नमस्कार साहेब, मी ज्ञानेश्वर दिगंबर भांगे, राहणार शिवाजी चौक, सिडको. आज बावीस डिसेंबर मध्यरात्री चार ते साडेचारच्या दरम्यान मला दोन अज्ञात अनोळखी व्यक्ती येऊन माझा दरवाजा खटखट आवाज दिला. आवाज दिल्याच्यानंतर माझं छो छो छोटंसं हॉटेल आहे, भोजनालय आणि इडली सेंटर. तर मग मी दार काढलो, म्हणून सकाळ झालीकडे कोणी आला असेल तर त्या उद्देशानं दार काढलो. ते घरात घुसून मला लाथाबुक्क्याने मारहाण करून दोघं दोघांनी आणि मला चाकूचा धाक दाखवून हे घर तू राहतोस ते खाली कर आणि हॉटेल बंद कर अशी मला धमकी दिली. नाही तर पुन्हाच्या वेळेस मी आम्ही टेम्पो घ भरू घेऊन येऊ आणि हे सगळं तुझा पसारा आणि तुझ्यासहित गायब करू आणि तुला कुठं मारून टाकलं त्याचा पत्ता बी लागणार नाही. आता मी काय करू साहेब, तुम्हीच सांगा याच्यावर. अशा मला अनेक वेळेस याच्या अगोदर धमक्या आल्या, पण मी काही कोणाचं काही मी आतापर्यंत काही कुठं काही बोललो नाही, काही नाही. आता माझी जर वर्तणूक तुम्हाला जर पहिल्याचा काळ भूतकाळ सोडून आताचा तुम्ही तुम्ही विचारू शकता, सिडको हडको सर्वे करू शकता. मी माझ्या उद्योगाला लागून मी माझा उदरनिर्वाह करत आहे. उदरनिर्वाह करत असताना हे माणसं, अज्ञात माणसं येऊन मला असे रात्री बेरात्री येऊन धमकी द्यायलेत आणि चाकूचा धाक धाक दाखवून ही जागा खाली कर हां आणि हॉटेल खाली कर. हे माझं स्वतःचं असताना पण हे माझ्यासोबत का व्हायले हे मला काही कळत नाही. मी आत्तापर्यंत श्री स्वामी समर्थ मंदिरामध्येच मी केंद्रातच झोपत होतो, पण काही पारायण चालू असल्यामुळं मी दोन तीन दिवस झाले इकडंच झोपण्यात माझा घरी हे झाला, तर यांनी हे चालू केलं साहेब, घरी येऊन धमक्या द्यायलेत.
पोलीस प्रशासनाकडे आपली काय मागणी राहणार आहे?
माझी मागणी एवढीच राहील की साहेब त्यांच्यावर काही कुठल्या प्रकारचं काहीतरी कारवाई व्हावे आणि कुठंतरी त्यांनी दखल घ्यावे माझी.